फॅशन शो 2024 मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या विषयावर बोलण्यासाठी या शोचे अँकर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगसाल?
सर्वप्रथम तर मला सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की ग्लॅमर फॅशन आयकॉन सीझन 1 जेवढ्या धमाकेदार झाला होता, त्याच्यापेक्षाही हा सीझन 2 आहे, डबल धमाका या ठिकाणी झालेला आहे. कारण की कार्यक्रम इतका जबरदस्त झालाय. आम्ही नॉनस्टॉप जवळजवळ 6 ते 7 तास झाला हा कार्यक्रम रन करतोय आणि आताच तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि त्या कार्यक्रमातली मजा सर्व मेंबर्सनी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काही किड्स होते, काही महिला माता भगिनी होत्या, काही पुरुष मित्र होते आणि आपण मिस्टर, मिस, मिसेस आणि किड्स अशा सर्वांसाठी हा प्रोग्राम या ठिकाणी घेतला होता आणि खूप धमाल, खूप कमाल या ठिकाणी केलेली आहे. आणि सर्वसामान्य घरातून आलेले आपले ज्ञानेश्वर चव्हाण सर जे आहेत, त्यांनी आज खूप मोठा नावलौकिक आपल्या महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. आणि अर्थातच त्यांनी माझ्यासारख्या, म्हणजे मी तर ऍक्च्युली निलेश पापत हा अँकर म्हणून मी काम बघतोय. अनेक कार्यक्रम माझे असतात ज्याच्यामध्ये होम मिनिस्टर, खेळ पैठणी, त्याचबरोबर ऑर्केस्ट्रा आणि बरेचसे कॉर्पोरेट लेवलचे कार्यक्रम मी करत असतो. पण आज मला ज्ञानेश्वर सरांनी जी संधी दिली आहे आणि त्या संधीचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी सोनं झालंय. हा एक आगळा वेगळा अनोखा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं मी मराठी 9 चॅनलचाही मनापासून आभार मानतो की ज्यांनी एवढा कार्यक्रम सर्व कव्हर केला. कार्यक्रम त्यांनी, मी पाहतोय हा सगळा कार्यक्रम त्यांनी कव्हर केलेला आहे, त्याबद्दल मनपूर्वक आभार मराठी TV 9चे सुद्धा आणि आमच्या ज्ञानेश्वर सरांचे, तन्वी मुळे मॅडमचे आणि काजल कोरडे मॅडमचे या ठिकाणी मनापासून आभार मी निलेश पापत मानत आहे.
माझं नाव प्रिया शिवाजी खुळे आहे. ग्लॅमर फॅशन आयकॉन सीझन 2 या शोची मी मिस कॅटेगरीमधून विनर आहे. मला खूप आनंद होतोय की ह्या शोमध्ये मी आले आणि विनर सुद्धा झाले. मी ज्ञानेश्वर सरांचे thank you बोलते, एवढं सपोर्ट केलं, मी इथं आले. Thank you.
माझं नाव शिल्पा हेरलगी. ग्लॅमर फॅशन आयकॉन सीझन 2मध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं, सिक्स प्रेझेंट केलं होतं सिक्सनी. आणि मी thank you म्हणजे ज्ञानेश्वर सरांचं, कोमल मॅडमचं आणि तन्वी मॅमचं, ज्यांनी आम्हाला हा असा छान प्लॅटफॉर्म दिला आणि तिथे मी फर्स्ट रनरअप म्हणून विन झाले. Thank you.
नमस्कार, माझं नाव अवनीश रामदास साबळे. मी ग्लॅमर फॅशन शो सीझन 2 तीन कॅटेगरीमधून फर्स्ट रनरअप आलो आहे आणि मला या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल मी ज्ञानेश्वर सरांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
My name is Divyansh Satish Jadhav. माझं नाव दिव्यांश सतीश जाधव. मला हा शो खूप आवडला. मी मराठी 9 चॅनलवर दिसतो. Thank you. Malhar Akshay Bor.
ग्लॅमर फॅशन आयकॉन शोचा लहान मुलामधील हा रनअप फर्स्ट विनर माझ्यासोबत आहे. याचं नाव मल्हार आहे आणि हा लहान मुलामधून प्रथम आलेला आहे.
Flicks.co.in presents Glamour Fashion Icon season 2 हा आज the fun residency इथे खूप यशस्वीरित्या पार पडला आहे. एक थीम आम्ही अशी केली होती युनिक अशी की फॅशन शो मध्ये कधी पॅट्रियोटिक थीम आणि इंडियामध्ये असणारे डिफरंट स्टेटच्या ब्राईड प्रेझेंट आम्ही केल्या होत्या. ती थोडी युनिक थीम होती, सर्वांना फार आवडली ती थीम आणि कोर टीम मेंबर्सनी खूप छान सपोर्ट केला. ग्रुमर अक्षय दरोडे यांनी पण खूप छान कोरिओग्राफी केली. सर्वांनी खूप छान हेल्प केली, त्यामुळे हा आज शो सक्सेस झाला आहे. त्यामुळे मी सर्व कोर टीम मेंबरला ग्लॅमर फॅशनच्या धन्यवाद बोलू इच्छिते. marathi9 news channel आज आमची मीडिया बाईट घेण्यासाठी इथे आला, त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार.
Slicksco.in presents Glamour Fashion Icon season 2. Me as a show director Dnyaneshwar Chavan. आज माझा show the fun residency hotel Bhosari येथे चांगल्या प्रकारे पार वगैरे पडला. तर खूप साऱ्या स्टेटमधून वगैरे मॉडेल वगैरे आले होते आणि या शोमध्ये आम्ही वेगवेगळ्या राज्याची वेशभूषा वगैरे दाखवले, जेणेकरून भारतातले विविध राज्य म्हणजे उदाहरण पंजाब वगैरे, गुजरात, राजस्थान, मिझोरम, हरियाणा, महाराष्ट्र असे वेगवेगळे थीमचे वगैरे आम्ही आहे ना इथे हे दाखवले पूर्ण सगळं. त्याच्यामुळं आहे ना मॉडेल वगैरे पण सर्व मॉडेल वगैरे पण खुश होते. शो एकदम चांगल्या रीतीने पार पडला. marathi9 news यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला मीडिया पार्टनर म्हणून marathi9 news हे माझ्या पाठीशी उभे राहिले, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
ग्लॅमर फॅशन आयकॉन शोचे ज्युरी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगसाल या संपूर्ण कार्यक्रमाविषयी?
मला इथे ज्युरी म्हणून काम करायचा चान्स मिळाला. खूप चांगले चांगले मॉडेल्स होते इथे आणि त्या मॉडेल्समधनं एक रनरअप, एक विनर किंवा असं काढणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठ्या गोष्टी होती. कधी कधी तर आम्हाला त्या मॉडेल्सला दोन दोन वेळेस सुद्धा रॅम्पवर चालायला लावायला लागलं, कारण त्यांच्यामधलं जे याचा अर्थ म्हणजे त्यांची ग्रुमिंग अशा पद्धतीने झाली की त्या ग्रुमिंगमध्ये ते प्रॉपर शिकलेत. ग्रुमिंग त्यांना ज्या पद्धतीने दिली गेली, प्रोफेशनल ग्रुमर असावेत, त्यांनी खूप चांगली ग्रुमिंग दिली, म्हणून ज्युरी लोकांचं काम यांनी खूप वाढवलं.
अवघड केलं.
असे अगर शो होत असले ना तर याच्यातनं खरंच चांगले मॉडेल्स बाहेर येतील, त्यांच्या करिअरला भविष्यात त्यांना खूप चांगलं करिअर आणि प्लॅटफॉर्म मिळतं. असे प्लॅटफॉर्म असणं खूप गरजेचं आहे पुण्यामध्ये. आणि ज्ञानेश्वर सरांनी जे सगळ्या मॉडेलसाठी हे प्लॅटफॉर्म उभं करून दिले आणि ते स्वतः डिझायनर आहेत, त्यामुळे मॉडेल्स लोकांना ही एवढी मोठी अपॉर्च्युनिटी आहे की डिझायनरच्या शोला अगर तुम्ही येत आहेत तर कोलॅबरेशन त्यांचं 100% होणार आहे. ठीक आहे. आणि आम्ही पण त्यांना विनंती केली की आमच्याबरोबर कोलॅबरेशन करा. तर खूप चांगला शो होता. मला हा शो खूप आवडला आणि खूप दिवसांनंतर मी असा एक शो बघितला. Thank you.